नीट ॲस्पिरंट्स आणि त्याच्या पालक मित्रांना आमच्या CAREER MAKING GUIDANCE, मी डॉक्टर राजकुमार आडकर, माढा, सोलापूर, महाराष्ट्र यांच्याकडून हार्दिक स्वागत. आज ॲडमिशनच्या संदर्भामध्ये, मेरिटच्या संदर्भात आणि याच पलीकडे जाऊनसुद्धा आपण आपला जो काही ऑल इंडिया रँक आहे त्यानुसार मार्क्स मिळणार आहेत आणि मार्क्स त्यानुसार आपल्याला ॲडमिशन गव्हर्मेंटमध्ये कॉलेजमध्ये मिळणार आहे. परंतु आपल्याला एक आता प्रश्न पडलेला आहे की आपल्याला इकॉनॉमिक बजेट कसं असेल, म्हणजे त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला म्हणजे फीस किती पे करावं लागेल, हा याची सिरीज आम्ही आता पुढे चालू करणार आहे. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे महाराष्ट्र राज्यामधले जे पंचवीस गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि त्याचबरोबर एक armed forces medical college Pune हे जे एक कॉलेज आहे की जे सशस्त्र सेना वैद्यकीय मेडिकल कॉलेज म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय असं म्हणतात की त्या ठिकाणी आणि एम्स नागपूर या ठिकाणी आपल्याला जर ॲडमिशन मिळालं आपल्या मेरिटनुसार तर आपल्याला किती फीस भरावी लागेल आणि बॉन्ड किती करावं लागेल आणि पेनल्टी किती असू शकेल किंवा ह्या सर्व गोष्टीच्या संदर्भातला मी आज व्हिडिओ आज तुमच्यासमोर बनवत आहे. तर बऱ्यापैकी गव्हर्नमेंट कॉलेजला दरम्यान एक लाखाच्या आसपास जनरल कॅटेगरीची फीज आहे आणि तीच तुम्हाला मी आज डिस्कस करणार आहे. त्यामध्ये मी एक एक कॉलेजनुसार जनरल कॅटेगरीची फीचा आपण सुरुवातीला अभ्यास करूया, त्यानंतर मी तुम्हाला कॅटेगरी वाईज किती फीज असू शकेल हे सर्व सांगू सांगून देतो. तर पहिला पहिलं जे कॉलेज आहे ते म्हणजे Grant government medical college Mumbai या ठिकाणी एक लाख सात हजार पाचशे एकसष्ट एवढी फीज आहे. Lokmanya Tilak municipal medical college Mumbai या ठिकाणी एक लाख सात हजार तीनशे तीस रुपये आहे. Seth Govardhandas Sundarlal medical college Mumbai K M हॉस्पिटलला अटॅच असणारं या ठिकाणी एक लाख बारा हजार सहाशे पंधरा एवढी एवढी जनरल कॅटेगरीसाठी फीज आहे. Topiwala national medical college Mumbai Nair hospital या ठिकाणी एक लाख तीन हजार तीनशे. राजीव गांधी मेडिकल कॉलेज कलवा ठाणे मुंबईमध्ये ठाणेमध्ये असणारं एक लाख चार हजार चारशे. B J medical college government medical college Pune Sassoon हॉस्पिटलला अटॅच असणारं Byramji Jeejeebhoy government medical college Pune याची फी एक लाख चार हजार चारशे एवढी आहे. वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज सोलापूर या ठिकाणी एक लाख अकरा हजार चारशे पन्नास एवढी फीज आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज या ठिकाणी एक लाख सात हजार एवढी फीज आहे. Shri Bhausaheb Hire government medical college Dhule या ठिकाणी एक लाख अकरा हजार सातशे. Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj government medical college Kolhapur C P R, ज्याला छत्रपती प्रमिला राजे हॉस्पिटल म्हणतात, त्या ठिकाणी एक लाख आठ हजार चारशे एवढी गव्हर्नमेंट कॉलेजला जनरल कॅटेगरीसाठी फीज आहे. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेज मुंबई जुहूमध्ये असणारं कूपर हॉस्पिटल अटॅच असणारे हे जे मुंबईमधलं सुंदर कॉलेज आहे, या ठिकाणी एक लाख तेरा हजार आणि नव्वद रुपये एवढी फीज आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव या ठिकाणी एक लाख आठ हजार चारशे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती या ठिकाणी एक लाख चार हजार चारशे रुपये एवढी फीज आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार या ठिकाणी एक लाख सहा हजार सातशे रुपये. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर या ठिकाणी नव्याण्णव हजार तीनशे. Rajiv Indira Gandhi government medical college Nagpur, त्याला I G G M C असं म्हणतो, त्या ठिकाणी एक लाख तेरा हजार एकशे साठ एवढी फीज आहे. Shri Vilasrao Naik government medical college Yavatmal या ठिकाणी एक लाख एक अकरा हजार नऊशे एवढी गव्हर्नमेंटची फीज आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला या ठिकाणी नव्याण्णव हजार चारशे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर या ठिकाणी एक लाख पंधरा हजार चारशे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदिया या ठिकाणी शहाण्णव हजार शंभर रुपये फीज आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद या ठिकाणी एक लाख सात हजार सातशे दहा एवढी तुम्हाला फीज आहे. Shankarrao Chavan government medical college Nanded या ठिकाणी आपल्याला एक लाख पाच हजार सातशे चाळीस एवढी फीज आहे. Swami Ramanand Tirth rural government medical college Ambajogai या ठिकाणी एक लाख तेरा हजार सहाशे पंच्याण्णव एवढी फीज आहे. आणि late Vilasrao Deshmukh institute of medical sciences Latur हे सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, या ठिकाणी एक लाख अकरा हजार चारशे तीस एवढी जनरल कॅटेगरीसाठी फीज आहे. त्यानंतर एक Mahatma Gandhi institute of medical sciences Sevagram Wardha हे एक टॉपचं प्रायव्हेट ट्रस्ट चालवणारं गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, गव्हर्नमेंट एडेड ज्याला आपण म्हणतो, त्या ठिकाणी एक लाख वीस हजार एवढी फीज आहे आणि एक लाख ऐंशी हजार एवढी डिपॉझिट आपल्याला त्या ठिकाणी भरावं लागत आहे. हे शंभर सीटचं कॉलेज आहे, या ठिकाणी आपल्याला एक लाख वीस हजार एवढी ग जनरल कॅटेगरीसाठी फीज आहे. यानंतर एक आणखी दोन कॉलेजेस आहेत, ते म्हणजे All India Institute of Medical Sciences Nagpur या ठिकाणी आपल्या जनरल कॅटेगरीसाठी सोळाशे अठ्ठावीस एवढी नाममात्र फी आहे, परंतु इतर सर्व चार्जेस धरून पाच हजार आठशे छप्पन एवढी सगळ्यात कमी असणारी कॉलेज फी असणारं असं हे महाराष्ट्रातलं एम्स कॉलेज आहे. सर्रास बऱ्यापैकी आपल्याला बघायला गेलं तर सगळीकडे हे कॉलेजेसची फीज ही कमीच असते. त्यामुळं एम्समध्ये जर ॲडमिशन घेतलं तर आपल्याला नाममात्र एक दोन हजार रुपये फीज असते आणि इतर सर्व चार्जेस मिळून एक एक दरम्यान पाच ते सहा हजार रुपये एवढी फीज असते. आणखी शेवटचं एक कॉलेज आपल्याकडे जे राहिले सत्तावीसावं ते म्हणजे A F M C, Armed Forces Medical College Pune. ह्या ए एफ एम सीमध्ये जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर एक सेपरेट त्यासाठी प्रक्रिया असते आणि त्याच्यामधून जर आपल्याला ॲडमिशन घेतलं तर या ठिकाणी आपल्याला फक्त तीस हजार रुपये एवढी फीज आहे. परंतु याच्या याही पलीकडे जाऊन आपल्याला काही वेळा कॉलेजमध्ये इतर सर्व गोष्टीसाठी सुद्धा पैसे आपल्याला कॉलेजकडून मिळतात. म्हणजे कटिंग करणे किंवा आपल्या गावाकडे जाण्यासाठी किंवा ट्रॅव्हलिंगसाठी पॉकेट मनीसुद्धा हे कॉलेज आपल्याला देत असतं आहे. त्यामुळे हे सुंदर आणि टॉपमोस्ट आणि ए वन दर्जाचं कॉलेज हे एफ एम सी आहे, याचा जरूर विचार करा. या ठिकाणी फक्त तीस हजार फीज असते. या पलीकडे तुम्हाला आणखी या ठिकाणी एक बॉन्ड पण असतो. जर तुम्ही सात दिवसाच्या आत जर तुम्हाला एक कॉलेज मिळालं, एफ एम सी मिळालं आणि सात दिवसाच्या आत तुम्ही रिझाईन केलं तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु सात दिवसाच्या नंतर जर तुम्ही कॉलेज सोडलं तर तुम्हाला तीस लाख रुपयाचा दंड भरावा लागतो. म्हणजे हा एक प्रकार तुम्ही लक्षात ठेवा की हे कॉलेज खूप टॉपमोस्ट आहे, स्ट्रिक्ट आहे, त्या ठिकाणी भरपूर काही सुविधा आहेत. परंतु त्याही पलीकडे जाऊन आपल्याला एक मा माहितीची गोष्ट सांगायची की या ठिकाणी शिस्त फार महत्त्वाची आहे. जर तुम्ही सात दिवसाच्या आत चार वाजायच्या अगोदर जर समजा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आपलं रिझाईन दिलं नाही, कळवलं नाही, मला कॉलेज नको असं रिझाईन कळवलं नाही, तर आपल्याला तीस लाख रुपयाचा दंड भरावा लागणार आहे. तो मात्र यावर्षी वाढून एकसष्ट लाख रुपये एवढा दंड आपल्याला भरावा लागणार आहे. त्यामुळं एफ एम सीमध्ये आपण शंभर टक्के विचार करायला हरकत नाही. दुसरा आपल्याला एक आणखी सांगायचं की गव्हर्नमेंट कॉलेज मेडिकल कॉलेजमध्ये बॉन्ड किती असतो असा प्रकारचा खूप वेळा प्रश्न येतो. तर तो असा आहे की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये आपण जो शिकतो त्याच्यासाठी संपूर्ण खर्च सरकार करतं, आपण अगदी नाममात्र फी भरत असतो. तर सर आपण या देशासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे आणि आपण म्हणजे सेवा केली पाहिजे असा एक उद्देश आहे. त्यामुळे सरकार तुम्हाला एक बॉन्ड करून घेत असतं की म्हणजे तुम्हाला त्याच वेळेस बॉन्डवर सही घ्यावी लागते की तुम्ही स संपूर्ण एम बी बी एस झाल्यानंतर एक वर्ष गव्हर्नमेंटच्या नियमानुसार जे काही इंटर्नशिप काळामध्ये तुम्हाला तरी इंटर्नशिप म्हणजे डिव्हिडंड म्हणजे तुमचा जो स्टायफंड आहे तो मिळतच असतो, परंतु तरी पण त्याही पलीकडे पुढे जाऊन एक दिव एक वर्षाचा बॉन्ड असतो. हा बॉन्ड म्हणजे तुम्हाला एक वर्ष गव्हर्नमेंटमध्ये शंभर टक्के नोकरी करावी लागते. जर नोकरी नोकरी केली तर त्यासाठी जो काही पेचं जो सिस्टम असते त्यानुसार तुम्हाला पेमेंट दिलं जातं, पा पे पगार जी असते ते दिली जाते, परंतु मात्र तुम्हाला शंभर टक्के हा बॉन्ड घ्यावा लागतो. आणि जर समजा कदाचित आपल्याला हा बॉन्ड तोडायचा असेल म्हणजे जर बॉन्ड तोडायचा आहे, समजा आपल्याला हे काम करायचं नाही, मला प्रायव्हेटमध्ये जायचं आहे, मला तिकडे जास्त काम आहे आणि गव्हर्नमेंटचं बॉन्ड मी एक वर्षभर काम नाही करू शकत सरकारी दवाखान्यामध्ये, अशा प्रकारचा जर तुम्हाला बॉन्ड तोडायचा असेल तर तुम्हाला दहा लाख रुपये एवढे फीज सरकारला भरावी लागते, हे एक लक्षात ठेवा. दुसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा, जर समजा हे जे राऊंड आहेत म्हणजे ऑल इंडिया राऊंड असतील किंवा स्टेट राऊंड, ह्याच्यामधून जर पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये, मॉपअप राऊंडमध्ये आणि स्पॉट राऊंडमध्ये या सगळ्या राऊंडच्या पुढे जाऊन जर पुढे गेल्यानंतर एखादं गव्हर्नमेंट कॉलेज तुम्हाला मिळालं आणि तुम्ही सोडलं तर मात्र तुम्हाला दहा गव्हर्नमेंट कॉलेजमधून बाहेर पडण्यासाठी दहा लाख रुपयाचा दंड आकारला जातो. त्यामुळं हे पण लक्षात घ्या की आपण कॉलेज घ्यायच्या अगोदर ठरवा की जर समजा ह्या प्रोसेसच्या पुढे गेलो तर आपल्याला दहा लाख रुपयाचा दंड शंभर टक्के आकारला जाईल. बघा, आता हा एक टॉपिक झाला. याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला एक आणखी एक महत्त्वाचा टॉपिक सांगणार आहे, तो म्हणजे आपण बऱ्याच वेळा ही जी फी स्ट्रक्चर बघितलं ते कॅटेगरी वाईज कसं असेल तर हा सगळा एक तुमच्यासमोर प्रश्न असतो. तर दरम्यान एक लाखाच्या आसपास सगळ्या जनरल कॅटेगरीसाठी फीज आहे आणि तीच फीज ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन आणि अदर बॅकवर्ड क्लास हा जो ह्या ज्या दोन कॅटेगरी आहेत ते पन्नास टक्के फीज आपल्याला भरावी लागते. म्हणजे मघाशी सांगितलेलं आपण जे सगळे टोटल कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसचा विचार करता यातले फिफ्टी पर्सेंट फीज आपल्याला भरावी लागणार आहे असं लक्षात ठेवायला हरकत नाही. त्यानंतर एस सी एस टी हे जर कॅटेगरीतले लोक असतील तर ह्यांना शंभर टक्के फी माफी आहे. म्हणजे अगदी ह्या ही सांगितलेल्यामधले एकही रुपया फी भरायची नाही. इन जनरल एक पाच सहा एक एक दोन पाच हजारापर्यंत अशा प्रकारची फीज असते, ते आपण त्या त्या ठिकाणी जाऊन ज्यावेळेस आपण रिपोर्टिंग करतो त्यावेळेस ते फीजचा डी डी आपल्याला ऑनलाईन वगैरे मिळू शकतो. त्यामुळे त्या डी डीचा डी डी काढून आपण तिकडे ॲडमिशनला जाऊ शकतो. त्यानंतर जो व्ही जे आहे N T, N T one, N T two हे जे ह्या या लोकांना मात्र जर यांचा नॉन क्रिमिलेयर असेल आणि आठ लाखाच्या उत्पन्न जर खाली असेल तर यांना सुद्धा शंभर टक्के फी माफी आहे. परंतु आठ लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर मात्र नॉन क्रिमी लेअर असेल नॉन क्रिमी लेअर असेल आणि जर ह्या सर्व गोष्टी असतील त्यांच्याकडे V J, N T, N T one, two आणि थ्री आणि या सर्व कॅटेगरीला मात्र आपल्याला फीज माफीमध्ये आठ लाखाच्या खाली उत्पन्न असणाऱ्या नॉन क्रिमी लेअर असणाऱ्या या कॅटेगरीच्या लोकांना शंभर टक्के फी माफी असते. आणि मात्र आठ लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर मात्र तुम्हाला यातील मेरिटचा जो डिफ बेनिफिट आहे तो घेता येतो, परंतु जो काही ॲक्च्युअल फीजमधला बेनिफिट घेता येणार नाही, तुम्हाला इथे फुल जनरल एवढी फीज भरावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बऱ्याच वेळा असाही प्रश्न समोर येतो, तो म्हणजे हिली एरियामध्ये असल्यानंतर हिली एरियाचं जे मेरिटनुसार तुमचं ॲडमिशन झालं तर तुम्हाला तुमच्या तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला फीज भरावी लागेल. हिली एरियासाठी फक्त मेरिटचा बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो. डिफेन्स वन टू थ्री हे सुद्धा कॅटेगरी अशा आहेत की ज्या ठिकाणी तुम्हाला जर समजा नंबर लागला तर तुम फक्त तुम्हाला मेरिटचा बेनिफिट घेता येतो, फीजचा बेनिफिट तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला घेता येऊ शकतो. त्यानंतर एम के बी म्हणजे महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर असेल किंवा ऑर्फन असेल तर ते त्या त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला त्याचा बेनिफिट घेता येतो. पी डब्ल्यू डी कॅटेगरीतल्या लोकांनासुद्धा म्हणजे मेरिटचा बेनिफिट घेता येतो, परंतु फीजचा बेनिफिट जो आहे तो तुमच्या कॅटेगरीनुसार बेनिफिट राहील. मेरिट कमी लागू शकतं, परंतु फीज जो जो बेनिफिट आहे म्हणजे जो काही फीज आहे ते तुमची कॅटेगरी कोणती आहे, ओ बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट माफी फी माफी मिळेल. आणि जर समजा तुम्ही N T N T one two three V J आणि एस सी एस टी वगैरे असाल तर शंभर टक्के तुम्हाला फी माफी मिळेल. ओपन असेल तर मात्र तुम्हाला संपूर्णतः फी भरावी लागेल. हे लक्षात ठेवा की या हा व्हिडिओ बनण्याचा उद्देश आहे असा आहे की आपण सर्वसाधारण कुटुंबातील सर्व लोक ज्यावेळेस एम बी बी एसला चांगले मार्क्स मिळाले म्हणून जातो त्यावेळेस आपल्याला आठ लाखाच्या वरती उत्पन्न असणाऱ्या सर्व जनरल कॅटेगरीतल्या लोकांना दरम्यान एक लाखाच्या आसपास फीज आहे आणि O B C E W एससाठी पन्नास हजाराच्या आसपास फीज आहे आणि इतर सर्वांना एक दहा लाख दहा हजाराच्या आसपास फीज आहे. आता ॲव्हरेजली बघायला गेलं तर आपण हे जर काही कारणास्तव आपण एखादं गव्हर्नमेंट कॉलेज घेतलं आणि संपूर्ण राऊंड संपल्यानंतर सोडलं तर आपल्याला दहा लाख रुपयाचा दंड आहे. संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर जर आप म्हणजे M B B S complete झाल्यानंतर आपल्याला शंभर टक्के एक वर्ष गव्हर्नमेंटमध्ये काम करायचं आहे, तो बॉन्ड असतो, तो बॉन्ड जर आपण तोडला तर दहा लाख रुपये दंड आहे. दुसरी गोष्ट, एफ एम सीमध्ये आपण सात दिवसाच्या आत आपण कळवायचं आहे की आपल्याला ही कॉलेज आम्हाला सोडायचं आहे. सात दिवसाच्या पुढं गेलं तर आपल्याला या वर्षीच्या नवीन रिव्हेन्यूनुसार म्हणजे रिवाइज्ड ह्याच्यानुसार तुम्हाला फाईन जे आहे ते एकसष्ट लाख रुपये एवढे भरल्याशिवाय तुमचं म्हणजे करिअर पुढे चालू होणार नाही. ह्या सगळ्याचा अंदाज लक्षात घ्या. पुढे आपण याच्या पुढचा खर्च काय असू शकतो का, तर छुपा खर्च इकडे काही असत नाही. हॉस्टेल संपूर्ण वर्षभरासाठी चार ते पाच हजार रुपये सर्व विद्यार्थ्यांसाठी असते. या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीला कसल्याही प्रकारचा बेनिफिट असत नाही. मेस जी असते ते गव्हर्नमेंटमध्ये असणारी मेसची फी दरम्यान दोन ते तीन हजार रुपये असते. याचा तुम्ही म्हणजे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मेस मेस वगैरे असेल त्यानुसार त्याची फी अवेलेबल असेल. एकंदरीत ह्या सर्व माझ्या ॲस्पिरंट्सला गव्हर्नमेंटमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये तुमचा आर्थिक बजेट ठरवण्याचा जो आमचा इथून पुढचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम मी तुमच्यासमोर आज सादर करणार आहे आणि इथून पुढे सादर करणार आहे. ते आमच्या यापुढे हा जो व्हिडिओ आहे तो गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या फीज स्ट्रक्चरचा सिरीज सिरीज चालू आहे. तर इथून पुढे संपूर्ण महारा महाराष्ट्रातले अठरा जे गव्हर् private semi government medical college आहेत त्या ठिकाणचं फी स्ट्रक्चर कॅटेगरी वाईज तुम्हाला डिपॉझिट सहित किती असणार आहे हे आम्ही सादर करणार आहे. तर ते तुम्ही अवश्य पहा. आमचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, आमच्या कॉमेंट पण करा. या पलीकडे जाऊन तुम तुम्ही आमचा हा जो व्हिडिओ आहे तो शेअर तुमच्या मित्रांना व्हॉट्सॲपवरती, फेसबुकवरती आणि इतर सर्व मीडियावरती तुम्ही शेअर अवश्य करा. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन प्रोग्राम, नवीन नवीन कार्यक्रम आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ह्याच्यामध्ये हा प्रामाणिक हेतू आहे. ह्या हेतू आणि तुमच्या जो ॲडमिशन मेडिकल लाईफमधलं आम्ही मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न आमच्या career making guidance Madha सोलापूरतर्फे करणार आहोत. तर यासाठी आपलं सहकार्य मिळत आहे, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.